नमस्कार, मराठी सखामध्ये आपलं खूप खूप स्वागत. आजच्या या शिवजयंतीनिमित्त आज आपण शिवाजी महाराजांविषयी माहिती पाहणार आहोत. युगप्रवर्तक महामानव, द्रष्टा, काळाच्या पुढे विचार करणारा, समकालीन राजा महाराजांपेक्षा निराळा, महाराष्ट्राचे आराध्य दैवत, मराठी माणसाचा अभिमान बिंदू, समस्त भारतीयांचा मार्गदर्शक, प्रजाहितदक्ष, जनकल्याणकारी राजा अशी ज्यांची ओळख समस्त जगाला आहे असा हिंदवी स्वराज्य संस्थापक राजा छत्रपती शिवाजी शहाजी भोसले, ज्याचे नाव उच्चारताच अंगावर रोमांच उभे राहतात. जय शिवाजी, जय भवानी ही घोषणा बेंबीच्या देठापासून उच्चारताना नसानसातून रक्त वेगाने वाहू लागते ते छत्रपती शिवराय. शिवाजी महाराजांविषयी काही महत्त्वाची माहिती, त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटना या आता आपण पाहूया. शिवाजी महाराज, नाव शिवाजी शहाजी भोसले, यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली झाला. मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. वडिलांचे नाव शहाजी मालोजी भोसले. आईचे नाव जिजाबाई, ज्या जाधव घराण्याच्या कन्या होत्या. शिवाजी महाराजांचा भाऊ संभाजी. शिवाजी महाराजांच्या आठ पत्नी होत्या. सईबाई, सगुणाबाई, सोयराबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई, सकवारबाई, काशीबाई, गुणवंताबाई. महाराजांना दोन मुले, संभाजी राजे आणि राजाराम राजे. मुली एकूण सहा. सुना संभाजी महाराजांची पत्नी येसुबाई आणि राजाराम महाराजांची पत्नी ताराबाई. सारा महाराष्ट्र जेव्हा मुस्लिम सत्तेच्या क्रूर वरवंट्याखाली चिरडला जात होता, अन्याय अत्याचाराने कळस गाठला होता, अशावेळी शिवरायांनी हिंदी स्वराज्याचे स्वप्न पाहिले. धर्माचे, न्यायाचे, नीतीचे, सत्याचे राज्य स्थापन केले. शिवरायांना अवघे पन्नास वर्षांचे आयुष्य लाभले. त्यातली पंधरा वर्ष बालपणात गेली. उरलेल्या पस्तीस वर्षात असे काही कार्य केले की शिवराय युगप्रवर्तक कल्याणकारी राजे बनले. छत्रपतींच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना ज्या तुम्हा आम्हाला साऱ्यांना माहीत आहेत त्या म्हणजे अफजलखानाचा वध दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, पन्हाळगडावरून सुटका दोन मार्च सोळाशे साठ, शाहिस्तेखानाची बोटे छाटली पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट. आग्र्यावर वरून सुटका सहा मार्च सोळाशे सत्तर. या जरी महत्त्वाच्या घटना असल्या तरी संपूर्ण पन्नास वर्षांच्या आयुष्यकालात महाराजांच्या आयुष्यात अनेक महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत. त्या घटनांचा ओझरता आढावा आपण या ठिकाणी घेऊया. वय वर्ष बारा असताना सोळाशे बेचाळीस साली दादोजी कोंडदेवांच्या हाताखाली महाराजांनी कारभार सुरू केला. सोळाशे बासष्ट बेचाळीस ते सत्तेचाळीस या पाच वर्षात बारा मावळ ताब्यात घेणं व व्यवस्था लावणे हा उपक्रम त्यांनी राबवला. पंधराव्या वर्षी सोळाशे पंचेचाळीस राज्याच्या निर्मितीची प्रकट घोषणा त्यांनी केली. सोळाशे पंचेचाळीस ते सोळाशे सत्तेचाळीस तोरणा, रोहिडा, राजगड, सिंहगड, पुरंदर हे किल्ले जिंकले. सोळाशे शेहेचाळीस फलटणचे राजे निंबाळकर बाजी घोरपडे यांना त्यांनी पराभूत केले. सोळाशे अठ्ठेचाळीस रोजी वडील सहा शहाजीराजे यांना अटक झाली. सोळाशे एकोणपन्नास ते सोळाशे छप्पन्न या सात वर्ष वर्षा विश्रांतीची म्हणून मानली जातात. सोळाशे छप्पन्न ते सोळाशे सहासष्ट ही दहा वर्ष महाराजांची अत्यंत धामधुमीची वर्ष गेली, कारण याच दहा वर्षात अनेक मोहिमा त्या ठिकाणी झाल्या. वय एकोणतीस, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ अफजलखानाचा वध केला. सोळाशे साठ रोजी आरमाराची उभारणी सुरुवात सुरू केली. सोळाशे साठ ते सोळाशे त्रेसष्ट शाहिस्तेखानाचा पुण्यात तळ. सोळाशे चौसष्टमध्ये सुरतेची लूट केली. मार्च सोळाशे पासष्टमध्ये मिर्झा राजे जयसिंगांची स्वारी झाली. सोळाशे सहासष्टमध्ये आग्र्याहून पलायन. सोळाशे सहासष्ट ते सोळाशे एकोणसत्तर मुघलांबरोबर शांतता करार प्रस्थापित करण्यात आला. एकोणचाळीसाव्या वर्षी सोळाशे एकोणसाठ ते सोळाशे सत्तर मिर्झा तहात गमावलेले सर्व राज्य महाराजांनी परत मिळवले. सोळाशे सत्तर साली सुरतेची दुसरी लूट घडवून आणली. चव्वेचाळीसाव्या वर्षी म्हणजेच सोळाशे चौऱ्याहत्तर साली महाराजांचा राज्याभिषेक झाला. पन्नासाव्या वर्षी म्हणजेच तीन एप्रिल सोळाशे ऐंशी साली महाराजांचा मृत्यू झाला.
शिवरायांचे अद्वितीय कार्य, उल्लेखनीय कार्य यांचा आता आपण थोडक्यात आढावा घेऊया. शिवरायांनी टोळ्यांची पुंडाई मोडून काढली. सरदार, पाटील यांना वठणीवर आणले. महालवारी कर पद्धती बंद करून रयतवारी सुरू केली. शेतकऱ्यांना पाणी व शेतीत इतर सुधारणा केल्या. स्त्रियांच्या संरक्षणाकडे विशेष लक्ष दिले. विशेष प्रसंगी स्वकीयांचीही गय केली नाही. वतनदारी पद्धत बंद केली. दुष्काळात शेतकऱ्यांना शेतसाऱ्यात सवलत दिली. स्वतःचे सैन्य उभे करून शिलेदारांचे प्रस्थ मोडीत काढले. सर्व धर्मीयांना सैन्यात स्थान दिले. परधर्मीयांच्या धार्मिक ग्रंथांचा, स्थळांचा सन्मान केला. परधर्मात गेलेल्यांना परत स्वधर्मात घेतले. नवनवीन गडकिल्ल्यांची उभारणी केली. सागराचे महत्त्व ओळखून पहिले स्वदेशी आरमार उभे केले. युरोप युरोपीय टोपीकरांचा वेळीच बंदोबस्त केला. आपली ताकद ओळखून कधी युद्ध, कधी माघार तर कधी तह केले, पण स्वराज्य निर्मिती केली. प्रसंगी स्वतः मोहिमेवर गेले. सैन्याला लढण्याचे बळ दिले. आपला राजा स्वराज्यासाठी मरायला तयार आहे हा विश्वास त्यांनी रयतेला दिला. स्वराज्य शत्रू मग ते भाऊबंद असले तरी त्यांचा बिमोड केला. महाराष्ट्राच्या नैसर्गिक भौगोलिक गोष्टींचा म्हणजेच डोंगरदऱ्यांचा पुरेपूर वापर करून घेत कमी फौज असतानाही अगदी लाखोंच्या फौजेंचा पराभव केला. गनिमी काव्याचा परिचय लोकांना करवून दिला. स्थानिक लोकांचे, मावळ्यांचे स्फुल्लिंग चेतवून त्यांच्यातील सामर्थ्य जागे करून त्यांचा स्वराज्य निर्मितीसाठी उपयोग करवून घेतला. जनतेच्या मनात स्वराज्याची ज्योत पेटवली. अष्टप्रधान मंडळाची नेमणूक केली. त्यांच्यामार्फत राज्यकारभार चालवला. सैनिकी व मुलकी अधिकारी यात मुलकी अधिकाऱ्यांना मोठे आणि जास्त अधिकार देऊन दूरदृष्टी दाखवली. ती पद्धत आजच्या आधुनिक लोकशाही जगात देखील चालू आहे. असे हे छत्रपती शिवराय. साऱ्या जगाने त्यांच्या जीवन कार्यातून बोध घ्यावा आणि आपलेही जीवन उजळून घ्यावे. अशा या अलौकिक राजाला माझा त्रिवार सलाम. जय शिवराय, जय शिवराय. धन्यवाद.